मला इतकंच म्हणायचं आहे की प्रत्येक ह्या देशात राहणाऱ्या माणसाला त्यानं उत्पादित केलेल्या वस्तूचा भाव ठरवायचा अधिकार आहे आणि त्याच्यावर नफा कमवायचा अधिकार आहे. त्याच पद्धतीनं शेतकऱ्यानं सुद्धा स्वतःच्या रक्ताचं पाणी करून पिकवलेल्या पिकाचा भाव ठरवायचा अधिकार असणं गरजेचं आहे. मला वाटतं त्या भावनेतनं का असेना केंद्र सरकारला उशिरा सुचलेलं शहाणपण असं म्हणू आपण, पण शेवटी आपण सकारात्मक दृष्टिकोनातून बघणं अपेक्षित आहे. या भागाचा खासदार म्हणून मी सातत्यानं हा प्रश्न कांद्याच्या दराबाबतीत मी बोललो होतो, त्याच पद्धतीनं सोयाबीनच्या दराच्या बाबतीत. नुसतं कांद्याचंच नाही, शेतकरी उत्पादित करत असलेल्या प्रत्येक वस्तूचे भाव ठरवत असताना त्याला जी उत्पादन खर्च येणार आहे त्याच्यावर आधारितच त्या वस्तूचा भाव असणं अपेक्षित आहे. आणि एखाद्या वस्तूचा भाव वाढल्याच्या नंतर केंद्र सरकार लगेच ताबडतोब स्वतःच्या पॉलिसीज बदलून, म्हणजे पाम तेलावरचा आयात शुल्क कपात करायचं, सोयाबीन आयात करायचं आणि त्याचा भाव पाडायचा, हा जो काही प्रकार केंद्र सरकार करते आणि अक्षरशः शेतकऱ्याला छळायचा प्रकार आहे, मला वाटतं हे प्रकार केंद्र सरकारनं तातडीनं बंद करणं अपेक्षित आहे. त्यांचं निश्चितपणे ह्या निर्णयाचं स्वागत करू, पण नुसतंच ह्या डिपार्टमेंटकडे काढून ह्या डिपार्टमेंटकडे दिलं म्हणजे लगेच सगळं काही साध्य झालं असं म्हणण्यात अर्थ नाही. केंद्र सरकारनं त्या डिपार्टमेंटकडे दिल्या, वाणिज्य विभागाकडे दिल्याच्या नंतर वाणिज्य विभागानं कांद्याचे जे दर आहेत ते नियंत्रित करत असताना किमान शेतकऱ्यानं उत्पादित केलेल्या उत्पादन खर्चाचा विचार करून त्या ठिकाणी ते दर ठरवावे, इतकेच अपेक्षित आहे.
दादा, मराठा आरक्षणाचा विषय आता मनोज जरांगे पाटलांची भेट घेण्यासाठी एक चढाओढ लागल्याची दिसते. काही लोकांनी त्यांचा निषेधही केला होता, आता ती लोक सुद्धा भेट घेताना दिसते जरांगे.
मला आपल्याला हेच सांगायचं आहे की जी नाटकी मंडळी आहेत ती उघडी पडली. आपल्या माहितीसाठी मराठा आरक्षण हा विषय ज्यावेळेस सुप्रीम कोर्टात पहिल्यांदा मराठा आरक्षणाच्या विरोधातली याचिका आली होती त्यावेळेस या भागाचा खासदार म्हणून मी केंद्र सरकारकडे एक मागणी केली होती की तामिळनाडू राज्यात सुद्धा 50%ची मर्यादा आरक्षणाची ओलांडल्याच्या नंतर त्या आरक्षणाच्या बाबतीत सुद्धा अशीच याचिका सुप्रीम कोर्टात आली होती. पण त्यावेळेसच्या केंद्र सरकारनं त्या याचिकेच्या अनुषंगानं त्याच्यात लक्ष घालून आणि राज्य सरकारच्या बाजूनं ॲफिडेविट देऊन तामिळनाडू राज्याचं आरक्षण त्या ठिकाणी टिकवलं गेलं होतं. माझी मागणी ह्यावेळेसच्या केंद्र सरकारला तीच होती की बाबा जे तामिळनाडू सरकारच्या बाबतीत आपण पाऊल उचललं होतं तेच पाऊल महाराष्ट्रामधल्या मराठा आरक्षणाच्या बाबतीत उचलावं, जेणेकरून ते जर उचललं गेलं असतं तर आपलं सुद्धा महाराष्ट्रातलं आरक्षण टिकलं असतं आणि जो वाद आज त्या ठिकाणी तयार झाला आहे मराठा आणि ओबीसी, मला वाटतं तो वाद त्या ठिकाणी तयार झाला नसता. असो, त्याच्याकडे लक्ष न दिल्याच्या नंतर सुद्धा ज्यावेळेस ते आरक्षण रद्द झालं आणि त्याच्यानंतर सुद्धा वारंवार मी केंद्र सरकारकडे विनंती करतोय, मागणी करतोय की 50%ची आरक्षणाची जी मर्यादा आहे ती वाढवायचं काम संसदेनंच करणं अपेक्षित आहे. संसदेतच काय त्या ठिकाणी संवैधानिक दुरुस्ती आणून तो कायदा करणं गरजेचं आहे. मला वाटतं हे 6 वेळेस मांडल्याच्या नंतर सुद्धा केंद्र सरकारनं त्याच्या बाबतीत लक्ष दिलं नाही. म्हणून आता सुद्धा माझी तीच मागणी आहे की हिथं येऊन दिखावा करण्यापेक्षा त्या ठिकाणी केंद्र सरकारला सांगून 50%ची आरक्षणाची मर्यादा त्या ठिकाणी वाढवावी, जेणेकरून जो निर्णय आरक्षणाच्या बाबतीत राज्य सरकारनं घेतलाय तो निर्णय त्या ठिकाणी निश्चितपणे सुप्रीम कोर्टात सुद्धा टिकेल. मला वाटतं ह्या बाबतीत राज्य सरकारनं आणि केंद्र सरकारनं दोघांनीही पावलं सकारात्मक भूमिकेतनं उचलणं गरजेचं आहे आणि ती उचलावीत हीच अपेक्षा आहे.
जरांगेची भेट झाली, काय नेमकी चर्चा झाली, काय त्यांच्याशी बोलणं झालं, काय सल्ला आपण त्यांना दिलेला आहे की आंदोलन त्यांच्या तब्येतीसाठी आंदोलन जरी माघार घेतला असेल तर परिणाम त्या आंदोलनातून म्हणजे सकारात्मक मार्ग निघत नाही. आपली चर्चा काय झाली?
एक लक्षात घ्या, एक माणूस, एक सामान्य माणूस समाजाला आरक्षण मिळावं म्हणून त्याच्या नेतृत्वाखाली पूर्ण समाज कधी नव्हे ते एकत्र आलाय आणि त्या माणसाच्या निश्चितपणे जीवाची जबाबदारी सगळ्या समाजाची आहे. त्यांनी जेव्हा उपोषणाचा मार्ग स्वीकारला, ह्याच्यापूर्वी अनेक वेळेस त्यांनी उपोषणं त्या ठिकाणी केली की समाजाला आरक्षण मिळावं आणि त्यावेळेस जे जे आश्वासन राज्य सरकारकडनं त्यांना दिलं गेलं त्या आश्वासनाची पूर्तता मात्र त्या ठिकाणी होताना दिसली नाही. आणि त्याचाच रोष म्हणून त्यांनी कायम सांगितलं की केंद्र राज्य सरकार त्यांना कायम नादी लावायचा प्रकार करतंय आणि त्या ठिकाणी जे आश्वासन देतंय ते आश्वासनही राज्य सरकार पाळत नाही. मला वाटतं हे आधीच्या घेतल्या गेलेल्या भूमिकेतनं अनेक वेळेस लक्षात आलंय. आमची त्यांना एवढीच विनंती आहे की त्यांचा जीव मराठा आरक्षणाचं नेतृत्व म्हणून सगळ्यासाठीच महत्त्वाचं आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घ्यावी अशा प्रकारची चर्चा आम्ही त्यांना जेव्हा भेट झाली त्यावेळेसही केली होती आणि राज्य सरकारलाही मी विनंती केली होती की बाबा जे जे आश्वासन आपण त्यांना दिलं त्या आश्वासनाची पूर्तता आपण करणं अपेक्षित आहे.